योग साधनेसाठी आसन घातल्यानंतर शरीराच्या बाहेरील भागाने अभ्यासक्रम सुरू होतो. त्याचबरोबर आसन जर योग्य पद्धतीने घातले तर मनाच्या धर्माचेही बळ नाहीसे होते. मनोधर्म कुठले तर कल्पना खुंटते, मनाची हाव कमी होते, मनोविकार आपोआप बंद पडतात. माऊली पुढे सांगतात, मूलबंधाने कोंडलेला अपान वायू माघारी फिरला म्हणजे सहज वर अडकून फुगा धरतो. तो क्षोभून बलवत्तर होतो व अडकलेल्या जागी गुरगुरतो आणि राहून राहून लिंगचक्राशी धडका मारतो. मग अशा रीतीने माजलेली वावटळ चोहोकडे पोटात फिरून ढवळाढवळ करते आणि बालपणापासून साचलेली कुचकी घाण बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. तो वायू पोटात तळाशी न मुरडता कोठ्यात शिरतो आणि कफ पित्तांचा नाश करतो. सप्तधातूंची स्थाने ओलांडतो, मेदाचे डोंगर फोडतो आणि हाडांतील रस बाहेर काढतो, नाड्या सोडवतो, अवयवांना शिथिल करतो आणि योग साधन करणाऱ्याला भीती घालतो, परंतु त्याने भिवू नये. तो व्याधी उत्पन्न करतो आणि लागलीच नाहीशी करतो व कफ वगैरे ओलसर पदार्थ आणि मांस वगैरे जड पदार्थ एकत्र करतो. अर्जुना, दुसरीकडे काय प्रकार होतो म्हणशील तर आसनाच्या उष्णतेने कुंडलिनी नावाची शक्ती जागी होते. नागिनीचे पिल्लू कुंकवाने न्हालेले जसे वेटोळे करून निजते, त्याचप्रमाणे ती कुंडलिनी लहानसे साडेतीन वेढे घालून खाली तोंड करून सर्पाप्रमाणे निजलेली असते. ती विजेच्या कंकणाप्रमाणे किंवा अग्निज्वालेच्या घडीप्रमाणे अथवा घोटून चकाकीत केलेल्या सोन्याच्या वेढ्याप्रमाणे नाभिस्कंदात जी दाटून बसलेली असते ती मूळबंधाच्या चिमट्याने जागी होते. तेव्हा नक्षत्र तुटून पडतेवेळी जसे चकाकते किंवा सूर्याचे आसन ढळावे अथवा तेजाचे बी पेरून त्याला जसा अंकुर यावा, त्याप्रमाणे ती कुंडलिनी आपले वेढे सोडून कौतुकाने आळस देऊन नाभीवर उभी राहिलेली दिसते. आधीच फार दिवसांची भुकेलेली, त्यात तिला जागे केल्याचे निमित्त झाल्यामुळे मग आवेशाने तोंड उघडून ती वर नीट उभी राहते. किरीटी, तेव्हा हृदयकमलाच्या खाली जो वारा भरलेला असतो त्या सगळ्याला ती कवटाळून मिठी घालते आणि मुखातील ज्वालांनी खालवरचे मांसादिकांचे घास करून खाऊ लागते. ज्या ठिकाणी मांस असेल त्याचा सहज घास घेते आणि मागाहून त्या राहिलेल्या भागाचाही घास घेते. मग पायाचे तळ, हातांचे तळ यांचे शोधन करून वरील अंगाचा भेद करते. दर एक अंगाचा व सांध्यांचा शोध घेते.
आपली मूळ जागा न सोडता नखातील सत्व काढते व त्वचा धुवून हाडांच्या व शरीरांच्या सापळ्यास मिळवते. अस्थिच्या नळ्यातील रस काढून शिरांचे गाभे ओरपून टाकते. त्या योगाने बाहेरील केसांच्या मुळांची वाढ करपून जाते. नंतर सप्तधातूंच्या सागरात आपली तहान भागवते आणि त्याचबरोबर जिकडे तिकडे शरीर खडखडीत कोरडे करून टाकते. नाकपुड्यातून जो बारा बोटे वाहणारा वारा त्या प्राणवायूस घट्ट धरून आत ओढतो. त्यावेळेस प्राण व अपान हे दोन वायू आकुंचित होतात व प्राण अपानास दाबून धरतो. त्या दोघांच्या आलिंगनामध्ये चक्रांचे सांगाडे उरतात. प्राण व अपान वायू हे दोन्ही त्याच वेळेस एके ठिकाणी मिळालेले असतात. परंतु ती कुंडलिनी क्षणभर बावरी होऊन तुम्ही माघारी जा, तुमचे काय काम असे त्यांना म्हणते. अर्जुना ऐक, शरीरातील सर्व पृथ्वीचा भाग खाऊन टाकून काही शिल्लक ठेवत नाही, तसाच उदकाचा भाग सर्व चाटून पुसून टाकते. अशा रीतीने दोन्ही भूतांचा भाग खाऊन तृप्त झाल्यावर मग सौम्य होऊन स्वस्थपणे सुषुम्ना नाडीपाशी राहते. त्या ठिकाणी तृप्तीच्या भरात ती मुखातून जी गरळ ओकते त्या गरळरूपी अमृताच्या योगाने प्राण रक्षण होतात. तो गरळरूप अग्नी बाहेर निघतो तो खरा, परंतु सर्व अंगातील दाह शमवितो. त्यामुळे अंगातील पूर्वी गेलेले सामर्थ्य फिरून पुन्हा येऊ लागते. नाडीचे वाहणे बंद होते व नऊ वायूंचे व्यापार बंद होतात, म्हणून शरीराचे धर्म राहत नाही. इडा आणि पिंगळा या एक होतात, तिन्ही गाठी सुटतात आणि साही चक्रांचे संबंध नाहीसे होतात. मग चंद्र आणि सूर्य अशी ज्या वायूला नावे आहेत तो दिव्याच्या उजेडाने बघू गेले असता दिसत नाही. बुद्धीची ज्ञानकळा जागचे जागी नाहीशी होते आणि नाकामध्ये उरलेला सुगंधही कुंडलिनीबरोबर सुषुम्नेत जातो. त्यावेळी भ्रुकुटीचक्रामध्ये जे चंद्रामृताचे तळे आहे त्याला हळूच धक्का बसून ते वाकडे होते व त्यातील अमृत कुंडलिनीच्या मुखात पडू लागते. त्यामुळे तिच्यात रस भरून तो सर्वांगात पसरतो आणि तो प्राणवायूने जेथल्या तेथेच मुरतो. तापलेल्या मुशीतील मेण नाहीसे होऊन ती ज्याप्रमाणे ओतलेल्या रसाने गच्च भरून राहते त्याचप्रमाणे ते शरीर इतके तेजस्वी दिसते की जणू काय मूर्तिमंत तेजच त्या ठिकाणी अवतरले आहे. सूर्य ढगाच्या बुरख्यात दडून राहिलेला असतो, परंतु तेच आभाळ नाहीसे झाल्यावर तो ज्याप्रमाणे आपले तेजाने वर येतो त्याचप्रमाणे शरीरावर त्वचेचा जो उगाच पापुद्रा असतो तो कोंड्याप्रमाणे निघून जातो.
मग केसराच्या स्वयमेव रंगासारखी अथवा रत्नरूप बीजाला निघालेल्या अंकुशसारखी त्या अवयवकांतीची झाक दिसते. नाहीतर संध्याकाळच्या आकाशाच्या रंगाची लाली काढून ते अंग बनवले असावे अथवा आत्मचैतन्याच्या तेजाचे लिंग केलेले असावे, किंवा ते कुंकुमाने भरलेले आणि आत्मरसाने ओतलेले अथवा ती मूर्तिमंत शांतीच असावी असे मला वाटते. ते आनंदरूपी चित्राचा रंग किंवा परब्रह्म सुखाचे रूप अथवा संतोषरूपी वृक्षाचे रोप आहे असे वाटते. तो सोनचाफ्याचा कळा किंवा अमृताचा पुतळा अथवा नाजूकपणाचा भर आलेला असा मळाच. शरद ऋतूच्या पौर्णिमेच्या ओलाव्याने चंद्रबिंब शोभावे किंवा जणू काय मूर्तिमंत तेजच आसनावर बसावे, त्याप्रमाणे कुंडलिनी चंद्रामृताच्या तळ्यातील अमृत प्यायल्यावर शरीर दिसू लागते. मग त्या शरीराला यम देखील भीतो, वृद्धपणा मागे फिरतो, तारुण्याची ज्वानी मोडते आणि गेलेली बाल्यावस्था पुन्हा प्राप्त होते. वयाने पाहिले तरी एवढासाच दिसतो, परंतु अतिशय पराक्रम करतो व त्याचे धैर्य अजोड असते. सुवर्णवृक्षाच्या पालवीतून सतत नवी रत्नाची कळी निघावी त्याप्रमाणे नवी नखे निघून सतेज दिसतात. दातही दुसरे होतात, परंतु अतिशय बारीक बनतात, जणू काय दोही बाजूंना हिऱ्यांच्या पंक्तीच मांडल्या आहेत. सर्व अंगावरील रोमांची अग्रे मानकांच्या कण्याप्रमाणे लहान अशी सतेज होतात. हातापायांचे तळवे कमळाप्रमाणे लाल बनतात. डोळे स्वच्छ होतात. आणखी काय सांगावे, मोती जसे पक्वदशेला येऊन फुगल्याप्रमाणे शिंपीत मावत नाही म्हणून शिंपीचा सांधा उकलतो, त्याप्रमाणे दृष्टी पापण्यांच्या कवळीत न मावता लांबवर पोहोचून बाहेर येऊ लागते. ती दृष्टी पाहिलीच खरी, परंतु सगळ्या आकाशाला व्यापते. अर्जुना ऐक, देहाची सुवर्णासारखी कांती होते, परंतु तो सर्व वायुमय असतो. त्यात आप आणि पृथ्वी यांचा अंशही नसतो. मग त्याला समुद्रापलीकडीलही वस्तू दिसतात, स्वर्गातील मसलती समजतात आणि मुंगीच्याही मनातील भाव ओळखता येतात. तो वाऱ्याच्या घोड्यावर स्वार होतो, पाण्यावर चालताना पाण्याला पाय लागत नाही. अशा प्रकारे प्रसंगानुसार त्याला पुष्कळ सिद्धी प्राप्त होतात. पहा की प्राणवायूचा हात धरून व हृदय आकाशाच्या पायऱ्या करून सुषुम्नेच्या जिन्याने हृदयात आलेली व जीवात्म्याला शोभा देणारी जी कुंडलिनी जगदंबा, ती जगदबीजाचा कोंब गाभा जो जीव त्याच्यावर सावली धरते. जी निराकार ब्रह्माची साकार मूर्ती, जी परमात्मा शिवाची संबळी, जी ओंकाराची केवळ जन्मभूमीच, आणखी काय सांगावे, ती कुंडलिनी बाळी हृदयात आली म्हणजे अखंड ओंकाराचा ध्वनी होऊ लागतो.
त्या कुंडलिनीच्या जवळ बुद्धी असल्यामुळे तिच्या कानावर किंचित ओंकाराचा ध्वनी जातो. घोषाच्या कुंडित ध्वनी व नादरूपी ओंकाराच्या आकाराची रेखलेली अशी रूपे उमटतात. या गोष्टी कल्पनेने जाणता येतात, परंतु कल्पना करणारा कोठून आणावा, कारण त्याचे जीवात्म्याशी ऐक्य झालेले असते. म्हणून त्या हृदयाकाशात कसली गर्जना होते ती काही समजत नाही. अर्जुना, मी तुला एक गोष्ट सांगण्याचे विसरलो. ती कुठली तर जोपर्यंत प्राण, अपान वगैरे वायूंचा नाश होत नाही तोपर्यंत हृदय आकाशाला वाचा असते, म्हणून शब्द निर्माण होतात. त्या अखंड ओंकाराच्या मेघासारख्या ध्वनीने हृदय आकाश दुमदुमू लागते, तेव्हा ब्रह्मरंध्राची खिडकी सहज उघडते. पहा की कमळातील पोकळीप्रमाणे हृदय आकाशात जी पोकळ जागा असते तेथे चैतन्य हे अधांतरी वास करते. त्या आत्म्याच्या घरी कुंडलिनी परमेश्वरी पाहुणी आल्यावर तेजरूपाची मेजवानी दिली. त्यावेळी बुद्धिरूप भाजीसह ताट वाढून की ज्यात द्वैताचा भास देखील होऊ नये अशी मेजवानी दिली. कुंडलिनी आपली तेजरूप कांती टाकून वायुरूप बनली. त्यावेळी ती कशी दिसली म्हणाल तर प्रत्यक्ष वाऱ्याची पुतळी जी सोनसळी होती ते वस्त्र फेडून तिने एका बाजूस ठेवल्याप्रमाणे दिसली, किंवा दिव्याची ज्योत वारा लागल्याने ज्याप्रमाणे मालवते अथवा वीज चमकून गगनात नाहीशी होते त्याप्रमाणे हृदयकमळापर्यंत जाऊन ती सोन्याच्या जाड कांबीसारखी सतेज किंवा तेजरूप पाण्याच्या झऱ्याप्रमाणे वाहत असलेली दिसते. मग ती हृदयरूप भुसभुशीत भूमीत एकाएकी जिरते, तेव्हा कुंडलिनी शक्तीचे रूप शक्तीतच लय पावते. अशी स्थिती झाल्यावर हिला शक्तीच म्हणायची. एरवी ती खरेच प्राणच होय, परंतु त्यावेळी ध्वनी, कळा, ज्योती ही नाहीशी होतात. नंतर मन जिंकणे, वायूचे अधर राहणे किंवा ध्यान करणे हे सुद्धा नाहीसे होतात आणि कल्पना घेणे व सोडणे ही खटपट नाहीशी होते. असे व्यवहार बंद होतात. म्हणून कुंडलिनी ही केवळ पंचमहाभूतांची आटण्याची मूस होय. शरीराने शरीर नाहीसे करणे हा योगशास्त्राचे नाथ जे शंकर त्यांनी केलेल्या सिद्धांताचा अभिप्राय होय. त्याचा श्री महाविष्णूंनी उद्देश दर्शित केला. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, त्या महाविष्णूच्या संकेताचे गाठोडे सोडून व यथार्थ रूप वस्त्राची घडी झाडून श्रोते हेच या मालाचे गिराईक आहे असे जाणून मी त्यांच्या पुढे मांडून ठेवली.